काय सांगाल आज उपोषणाला बसण्यावर काय मागणी आहे?
आम्ही तिघेजण निलेगाव, तालुका तुळजापूर येथील शेतकरी आहोत. माझं नाव शफीक अहमद रिसालदार आहे. एक मोहम्मद पापालाल शेख आणि दुसरा राम दशरथ कदम आहेत. आमची जमीन आहे मदत मास जमीन, वतन इनाम जमीन आहे आणि ही आमची जमीन खालसा झालेली आहे. त्याप्रमाणे हे जमीन तत्कालीन जिल्हाधिकारी साहेब यांच्या आदेशानं वर्ग 2 करण्यात आली होती. आता वर्ग 2चे वर्ग 1 करण्यामध्ये शासनाचा एक निर्णय झालेला आहे की मदतमास जमिनीला 5% रक्कम चालू बाजारभावाप्रमाणे, हे बाजारभावाप्रमाणे चालू रक्कम 5% आम्ही भरण्यास तयार आहोत. आम्ही 8-10 महिने झालं माननीय तहसीलदार तुळजापूर यांच्याकडे प्रस्ताव दाखल केलेला आहे. तर आज तागायत आम्हाला वेळोवेळी चकरा मारून विचारून आम्हाला आजपर्यंत हे 5% रकमेचं चलन काढून देण्यात आलेलं नाही. आणि दुसरी बाब म्हणजे आमचं हे निकाल झालेला, खालसा झालेल्या निकालाची प्रत आहे तर जिल्हाधिकारी कार्यालय रेकॉर्ड रूमला हे उपलब्ध असून पण हे परत आम्हाला देत नाहीत जाणून बुजून. तरी ह्या दोन आमच्या प्रमुख मागण्या आहेत. तरी आपल्या चॅनलच्या माध्यमातून जिल्हाधिकारी साहेबांना विनंती करतो की आमच्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण करून आम्हाला सहकार्य करावं, हीच आमची विनंती तुमच्या चॅनलच्या माध्यमातून करत आहोत.
मागणी मान्य नाही झाल्यास पुढील भूमिका काय असणार आहे?
मागणी मान्य होईपर्यंत आम्ही इथंच बसणार आहोत.
आपलं नाव सांगा.
माझं नाव शफीक अहमद अब्दुल्ला रिसालदार.